शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृतिदिन साजरा. भोकरदन येथे शिवसेनेच्या वतीने शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृतिदिन साजरा करण्यात आला. व स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या हस्ते करण्यात आले. तर यावेळी शिवसेना नेते भूषण शर्मा, नानासाहेब वानखेडे यांच्यासह शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आज स्मृतिदिन असून हा स्मृतिदिन आदरणीय केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे साहेब तसेच शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख माननीय भूषणभैया शर्मा, प्रदीपजी जाधव यांच्यासह शेकडो शिवसैनिकांनी आज या ठिकाणी स्मृतिदिन साजरा करून माननीय साहेबांना या ठिकाणी आदरांजली वाहण्यात आली आणि साहेबांचे विचार माननीय लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत माननीय बाळासाहेबांचं हिंदुत्व आणि बाळासाहेबांचे विचाराचा खरा जाणता शिवसैनिक म्हणून माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा या महाराष्ट्रावर भगवा फडकल अशी आज बाळासाहेबांच्या चरणी प्रार्थना करतो. दोन शब्द थांबवतो.